ना.
हा, मी 10 कॅन आणले तो आज.
पंढरपूरहून बोलताय का तुम्ही?
हा.
अपटेक 90चे 10 कॅन आणले का?
हा, 10 कॅन आणले.
असं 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 व्हिडिओ ऐकून आणले का?
हा, पंढरपूर ना, संगवीमधून.
तेच तेच व्हिडिओ बघून आणलेत का म्हणलं?
हा, व्हिडिओ बघून आणले आणि सरांना बी कॉल केलता मी.
हा नक्की. मोरे सरांना कॉल केलता का?
हा हा हा.
अच्छा अच्छा अच्छा, नक्की सोडा का, काय नाही, चांगलं आहे ते.
आता उद्याच्याला 90 दिवस होते माझ्या प्लॉटला.
हा, फक्त सोडताना काळजी घ्या. काय करा माहिती आहे का सोडताना? हॅलो.
हा हा.
एक 2 ते 2.5 तास पाणी द्या फुल, म्हणजे ड्रिपला. हा, आणि सोडा 200 लिटर पाण्यातून सोडा.
हो हो हो. बर.
आणि एक 5 मिनिटं ड्रिप चालू ठेवून बंद करा.
हा.
आणि एक दिवस पाणी नका देऊ परत.
हा, देत नाही, 2-3 दिवस देत नाही प्लॉट.
हा, हो हो, चालते चालते.
त्याच्याबरोबर 60-20 देऊ द्या का?
अजिबात नको, कुठलंच काय नका त्याच्यासोबत देऊ. एक दिवसानंतर परत काय द्यायचं ते द्या तुम्हाला नंतर. हा हा, नंतर द्या तुम्ही, एक दिवस थांबून काय पण द्या.
काय बी दिलं तर चालतंय ना?
फक्त 1 लिटर, 1 एकरला 5 लिटर कॅन्ड, 200 लिटर पाणी. आणि कॅन्ड शेक करून घ्या चांगली, ते डब्बा हलवा चांगला, त्याच्यात फुल खाली राहते जरा.
हो हो. हम्म.
हा, तुम्हाला रिझल्ट एक 7-8 दिवसामध्ये दिसून येईल. फोन करा परत रिझल्ट दिसल्यावर जरा.
मग बॅग द्यायला नको का त्याच्याबरोबर?
हा, नको, बॅग नका देऊ, एक दिवसानंतर द्या, एक दिवस गॅप टाकून.
बरं बरं. सर म्हणले होते द्या, काय बी लिक्विड चालतंय म्हणले ते.
हा, नाही, कसं आहे माहिती आहे का, सर सांगितले असतील पण मी जे प्रॅक्टिकली बघितलंय असं जरा ते बॅग सोबत नको आहे ते जरा, ते ऑर्गॅनिक कार्बन वगैरे असल्यामुळे जरा.
हो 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 हो. बरं बरं. हां हां हां, ओके.
हो, चालतं.
स्पेशल देऊ ना?
हां, स्पेशल द्या, सेपरेट द्या. नाव काय आपलं?
बरं. शिवानंद रणदिवे, तुंगत, तालुका पंढरपूर.
ठीक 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 ठीक, चालतंय चालतं. हो.
सर, तुमच्याकडं कसं म्हणजे मार्गदर्शन आहे का चालू?
हो हो हो, मार्गदर्शन आहे.
हां, बरं.
हा,
नाव काय सर तुमचं? सेव करून ठेवतो.
Farmingo Crop Care म्हणून करा.
हां हां, चालतं.
Farmingo Crop Care. हा, Okay okay.
हो हो हो. मग सेपरेटच देतो सर, 10 एकराला देतो.
हो, सेपरेट द्या, सेपरेट सेपरेट, नक्की नक्की.
90ला देतो एकदा, 100ला एकदा आणि 110ला एकदा.
हो हो हो. किती एकरचा प्लॉट आहे आपला? Hello hello.
Hello.
हां, किती एकरचा प्लॉट आहे म्हणलं आपला?
10.
हां, ठीक आहे, चालतंय. एकरी 5 लिटरच्या हिशोबानं 2 ॲप्लिकेशन द्या आता तुम्ही.
3 देतोय सर.
चालते चालते, काय अडचण नाही. तुमचं प्लॉट जर हार्वेस्टिंग किती दिवसाला जाते आपली?
130 दिवसाला जाते.
हां, मग बिंदास 3 द्या ॲप्लिकेशन.
हां हां, चालतं.
हो हो, चालते चालते. हो.
व्हिजिट मारता का सर?
हा, येतो ना पंढरपूरला म्हटल्यावर जरा, म्हणजे कसं आता ह्या आठवड्यात थोडं बाहेर चाललोय, पुढच्या एक 20 तारखेला या महिन्याच्या.
हो हो, चालेल चालेल. हो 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 हो.
हो हो, चालतं. Okay okay okay.
okay.
पत्ता पाठवा जरा मला व्हॉट्सअपला आपला. हॅलो.
हां,
आपला पत्ता डिटेल पाठवा जरा हां हां,
मध्ये पांढरी मुळी अशी कधीही दिसली नाही मला.
असं. हां,
पण आता मी प्लॉटमध्ये आता उकरून बघतोय मी प्लॉटमध्ये, तर अंगावर लिननचे कपडे घालतो आपण.
हां हां. हां बरोबर आहे, पांढरे. हां हां.
हा, तशामुळे त्या प्लॉटमध्ये आता माझ्या चालूला
म्हणजे एकदम अपटेकचं काम चालूच आलंय म्हणा थोडक्यात.
एकदम आपटेकचं. आणि घर जे असं थोडंसं ज्यादा अतिरिक्त लोड आहे तिथं असं थोडासा लोळापणा जे होता का,
हां. अच्छा अच्छा. हां.
ते असा टाईटपणा आलाय बा घडाला, असं घड खालनं उचललं असं रेटत नाही वर.
काय झालं माहिती आहे का, ते सोडल्यानंतर कसं आहे, एक तिसऱ्या दिवशी त्याचं काम चालू होईल बरं, म्हणजे आता एकदम फास्ट नाही होणार. तिसऱ्या दिवशी एकदा बॅक्टेरिया असं ऍक्टिव्ह होतात एकदम, त्याच्यानं चार्जिंग झाल्यासारखं होतंय खाली मुळाला.
हां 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 हां
बॅक्टेरिया जास्त आहेत आपल्या जमिनीतच आहे सगळं, फक्त आपण त्या अपटेकला काय मदत करत नाही त्या गोष्टीला.
हां हां हां
ते हाय बॅक्टेरियाचं कॉन्सन्ट्रेशन आहे, पण त्याच्यावर दिलं नाही त्यांनी, घटक हिडन आहेत मध्ये.
हां हां हां.
त्याच्यामुळे ते भारी रिझल्ट आहेत त्याचे. मला पण असं विश्वास नव्हता प्रोडक्टवर या.
मी हां.
माझा पण असं काय मला विशेष वाटत नव्हतं, मी अजून वापरून बघितलं होतं. मी माझ्या स्वतःच्या प्लॉटवर वापरलं ह्याला अगोदर.
बर बर बर
आज माझं 2 एकरला आता मी 6 कॅन दिलेत आजपर्यंत.
बर बर बर.
माझा आज 110 दिवसाचा प्लॉट आहे माझा SSN.
हां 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 हां
चांगल्या असं करंगळी होडी मनी फुगवण वगैरे असं जबरदस्त आहे. तुम्हाला पाठवतो मी फोटो सकाळी उद्या.
हां.
हा
माझं सुपर आहे सर आणि अतिरिक्त लोड आहे प्लॉटवर.
हा हा. असं असू दे की. हा
पण अतिरिक्त कसा बी कुठला बी घड बघा, असं सोन्यासारखा चमकतोय, 24 कॅरेट सारखा.
हा हा. जमीन पण चांगली असेल ना?
जमीन एक नंबर आहे.
हा, मग तेच तेच फायदा.
जमीन कसली बी असू द्या सर, आपटेक होणं महत्वाचं आहे.
हा, आणि काय विशेष म्हणजे पाणी वगैरे कोणी कमी करायला सांगेल, पाणी अजिबात कमी करू नका. पाणी एकदम वापसा राहू द्या, कंडिशन वापसात.
हां हां हां.
हा, ते कलर यासाठी वगैरे म्हणून कोणतर सांगेल असं पाणी तोडा हे त्या असं.
नाही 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 नाही
आणि मुळी पण आता तोडायला नका जाऊ खाली काय.
नाही नाही, मी उकरून बघितलं सर, नुसतं नॉर्मली वरले 1-2 इंच माती काढून.
हा. बर बर बर. येतो मी 20 तारखेला येतो तुमच्याकडं.
तर अशी हा, नाही नाही, माझ्याकडे 1000% आणि मी 4 वेळा देतो सर.
आहे आमचं. हो चालते.
माझे किती बी पैसे. आणि इथून पुढं सुपर 90 आपटेक शिवाय मी वापरणार नाही आता.
हां हां. चालते चालते, नक्की नक्की, चांगला आहे रिझल्ट.
हां, रिझल्ट टॉप मिळाला सर बरं का मला.
हो
Thank you, आभार आहे कंपनीचं तुमच्या.
हो, धन्यवाद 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 सर.
हां चालतं, ओके बाय.
कंपनीचं नाही सर, मी एम्प्लॉय कंपनीचं नाही, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. हॅलो.
असू द्या असू द्या, शेतकरी मुलगा पण नियोजन आणि शेतकऱ्याचे स्वतःला जे अनुभव आला, नॉलेज आलं ते तुम्ही सांगितलं त्याबद्दल तुमचं धन्यवाद.
हां हां. धन्यवाद धन्यवाद. चालते, तुमचे पण हे दिल्याबद्दल, फीडबॅक दिल्याबद्दल.
हां,
चालेल, करा कॉल असंच काय अडचण आली तर.
ओके ओके.
हो.
हो हो, चालतं.
आता अपटेक 90 सोडून आज कितवा दिवस आहे पहिलं सोडून काय?
आपटेक 90 सोडून आजचा मला वाटतं एक 7वा 8वा दिवस आहे बा.
8वा दिवस आहे का?
हां.
मग परत एकदा ऍप्लिकेशन द्या तुम्ही आणि 2 दिवस थांबून, 10 दिवस झाल्यावर, 10-12 दिवस
बरं सर, ते 60-20 बरोबर देऊ द्या का?
द्या द्या, काय अडचण नाही, द्या आता द्या 60 सोबत. दिवस किती आहे आता?
का प्लेन देऊ द्या?
काय करा, प्लेन देऊन एक दिवस गॅप टाकून मग 60 सोडा.
असं करू का?
हां, असं करा, रिझल्ट आणि छान निघेल.
बरं.
हां.
मग उद्याच्याला अपटेक देतो आणि परवा 60-20 देतो.
हां, चालते चालते, तसं करा.
हां, एक सुंदर सुंदर रिझल्ट आहे सर, सुंदर.
हो. हां, काय काय फरक जाणवला तुम्हाला आता प्लॉटमध्ये?
माझ्या प्लॉटमध्ये असं मण्यावर हिरवापणा चांगला
हां हां हां.
आणि जाळी एकदम फास्ट धरली बघा.
हां हां हां. असं लस्टर वगैरे चांगलं धरलं का असं पांढरं वर?
होय होय, धरलं की.
बरं बरं बरं, चालतंय. ते काय नाही फक्त हां, बोला बोला.
असं हाताने हाताने पुसलं तर निघतंय बघा, असं लस्टर धरलंय.
हां, मग छान आहे. मग खात मात्र राहू द्या कंटिन्यू बरं 60-20.
हां हां, ठेवतो की.
हो, चालतंय चालतंय चालतंय.
एक नंबर सुंदर प्लॉट दिसायला लागला सर मला आता.
चालतंय चालतंय, असू द्या, चांगलं आहे औषध, चांगलं आहे ते. आता फक्त सोडताना आणि तसं सोडा, कॅन हलवून चांगलं व्यवस्थित.
हो हो, आणि प्लेनच देतो आणि मग उद्या देतो अपटेक आणि परवा देतो 60-20.
हो. हो. हां, चालतंय, तसं करा तसं करा.
ओके, एकदम सुंदर रिझल्ट दिसायला, सुंदर प्लॉट दिसायला लागला सर.
चालतं. चालतंय, धन्यवाद धन्यवाद. चालतंय, सोडा, काय नाही, चांगलं आहे ते.
धन्यवाद, तुमचं मानाय पाहिजे सर.
<laughs> असू द्या असू द्या, चालतंय.
हां चालेल, ओके.
हा.